नमस्कार, माझे नाव श्रेया शिवाजी पाटील. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या माझ्या शाळेचे नाव आहे केंद्र शाळा कौलव. मी संस्कार भाग दोन हे पुस्तक वाचत आहे. याच्यातली मला एक गोष्ट आवडली आहे. त्या गोष्टीचं नाव आहे पप्पू आणि चिमणीचे घरटे. पप्पू घ शाळेतून घरी येत होता. त्याच्या मनात असा विचार होता की आता एक चिमणा आणि चिमणी घरटे बांधत आहे, त्या आता चिमणी थोड्याच दिवसात अंडी घालणार, मग ते घरटे मग त्या मी तिच्या पिल्लांना मी खाऊ घालणार, त्यांच्यासोबत खेळणार, असा विचार घेऊन तो घरी आला. त्याने त्याचे दप्तर जागेवर ठेवले व लगेच स्वयंपाक खोलीत जाऊन त्या फळीवरती बघितले. तिथे त्याला घरटे दिसले नाही. त्याने पक्की खात्री करून घेण्यासाठी खिडकीच्या गजावरती चढून ते घरटे पाहिले, पण त्याला ते घरटे मुळीच दिसले नाही. तो उदास झाला व त्याने आईला बोलवले व रडत म्हणला, आई, ते चिमणी घरटे बांधत होती, ते घरटे कुठे आहे? आई म्हणाली, तेच घरटे ना जे चिमणा आणि चिमणी बांधत होते? हो आई, तेच. ते कुठे आहे? आई म्हणाली, ते तर मी फेकून दिले. पप्पू म्हणाला, असं का केलंस आई? चिमणी तर आता अंडी घालणार होती, ती अंडी कुठे घालेल, आता कुठे जाईन? त्याची आई म्हणाली, अरे मुला, ती चिमणी चोचीतून भलताच कचरा आणत असे आणि तो कचरा स्वयंपाकात पडत असे. इतर कुठल्या जागी टाकलं, इतर कुठल्या जागी घरटे बांधलं असतं तर ते मी ठेवू दिलं असतं, पण स्वयंपाकघरात ते कसं चालेल, म्हणून मी ते फेकून दिले. पप्पूला साखरेसारखी गोड वाटणारी मम्मी आज कडू वाटू लागली. पप्पू संध्याकाळी शांत शांत राहिला. तो बसून एका जाग्यावर इकडे तिकडे बघत राहिला की चिमणीचे घरटे कुठे दिसते का नाही, पण त्याला चिमणीचे घरटे दिसलेच नाही. तो उपाशी पोटीच झोपला. चार पाच दिवस असेच गेले. एके दिवशी पप्पू त्याच्या खोलीत आला आणि चिमणी त्याच्याकडे फर फर करत त्याच्या खांद्यावरती बसली. पप्पूला असे वाटले की चिमणी आपल्याकडे आसराच मागत आहे व पप्पूने खिळ पप्पूने खोलीत इकडे तिकडे डोकावून बघितले, त्याला चिमणीचे घरटे दिसले नाही. तेवढ्यातच त्याला तेवढ्यातच चिमणी फर करून कपाटावरती उडाली. पप्पूने लगेच स्टूल घेऊन कपाटावरती बघितले तर पप्पूच्या पुस्तकांच्या बॅगेच्या मागे चिमणीचे घरटे होते व त्यात छान अशी पांढरी शुभ्र अंडी पण होती व पप्पूच्या आनंदाला पारावार नाही. म्हणून पप्पू आनंदाने नाचू लागला. त्याचा आवाज ऐकून त्याची आई आली व पप्पूने त्याच्या आईला गोल गोल फिरवून म्हणाला, मिळाले मिळाले, चिमणीचे घरटे मिळाले. त्या व तो आईला म्हणाला, आई, मला जेवण, मला आज खूप भूक लागली. पप्पू पोट भरून जेवला व तो सकाळी एकदा का होईना त्या घरट्यात डोकावून पाहायचा, अंडी सरळ आहेत का, त्याच्यात काय हालचाल होत आहेत का, व तो मित्रांनाही सांगायचा. व असं चार पाच दिवस असेच गेले व एके दिवशी च- पप्पू जसा खोलीत आला तसा त्याच्या कानावर ची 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 असा आवाज आला. त्याने लगेच डोकावून बघितले तर त्याच्यात अशी छान अशी चिमुकली चिमुकली पिल्ली होती व त्याने आईलाही बोलवले व तिलाही सांगितले व त्याच्या मित्रांनाही दाखवले. तो रोज त्यांच्यासोबत खेळत असे व त्यांना छान छान असा खाऊ देत असे. चिमणी तो खाऊ आपल्या चोचीत घेऊन पिल्लांच्या चोचीत ठेवायची. हे पप्पूला बघून खूप आनंद व्हायचा व पप्पू त्यांच्यासोबत खेळायचा आहे. असेच एके दिवशी चिमणी पिल्लांना उडवण्या उडवायला शिकवत होती. ते पप्पू बघून खूपच हसाय.
जा व चिमणी अशी एक एका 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 पिल्लाला घेऊन फिरवत असे व एके दिवशी चिमणी एका एका पिल्लाला घेऊन बाहेर जात असे व चिमणी परत सगळे पिल्ले बाहेर गेले व चिमणी परत त्याच्या खोलीच्या दारावर येऊन बसली व पप्पू म्हणाला, चिमणी तू पण जा, आनंदाने जा, आणि तुला नक्कीच आणि तुला परत कधी अंडी घालायची असेल तर तू माझ्यापाशीच ये, तुला ही जागा खूप मोकळी आहे. पप या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की पप्पूने जसे पप्पूने जसे केले तसे आपणही प्राण्यांवर, पक्ष्यांवर प्रेम केले पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, तरच आपला तरच आपला परिसर, निसर्ग स्वच्छ राहील व चांगला राहील व आपणही चांगले राहील. धन्यवाद.